क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर टाले एका वर्षासाठी तडीपार. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आरेगाव तालुका मेहकर येथील रहिवासी आहेत. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे रविकांत तुपकरांचे विश्वासू सहकारी आहेत. मेहकर उपविभागीय दंडाधिकारी यांनी त्यांच्यावर 1 वर्षासाठी तडीपारीची कारवाई केली. बुलढाणा जिल्ह्याच्या लगतच्या सर्व जिल्ह्यातून डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना तडीपार करण्यात आलं. त्यामुळे त्यांचा चाहता वर्ग आणि शेतकऱ्यांना चांगलाच धक्का बसला. डॉक्टर टाले हे राजकारणात देखील सक्रिय आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांनी तुपकरांचं काम केलं होतं, तर विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देऊन त्यांचं काम केलं होतं. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांची वर्तणूक चांगली नाही, त्यांच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आगामी काळातील सण उत्सव आणि निवडणुका पाहता कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं म्हणत 56(1)(ब) मुंबई पोलीस कायदा 1951 नुसार मेहकरचे उपविभागीय दंडाधिकारी रवींद्र जोगी यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना एका वर्षासाठी तडीपार करण्याचे आदेश पारित केले. यामुळे शेतकरी चळवळीतील अनेक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत तडीपारीची कारवाई अन्यायकारक आहे असं म्हणत रोष व्यक्त केला. दरम्यान महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 60 अन्वये विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे सदर आदेशाविरुद्ध अपील दाखल करण्यात आली आहे. सदर कारवाई राजकीय दबावातून करण्यात आल्याची चर्चा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. मुख्य संपादक बुलढाणा उन्नती लाईव्ह, गजानन दुतोंडे.